नाशिक शहरामध्ये गेल्या अनेक दिवसापासून, अनेक महिन्यापासून नाशिकमध्ये गुन्हेगारी वाढली असून नाशिककरांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र नाशिक शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर यांनी ही गुन्हेगारी मोडीस काढण्याचं पवित्र हातात घेतलेलं आहे. नाशिक शहरामध्ये आता सध्या समाधानीचं वातावरण नागरिकांमध्ये निर्माण झालं असून नाशिक शहरात भयमुक्त वातावरण आता नाशिक नागरिक जगत आहे. आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते जय भाऊ कोतवाल आहे, आपण त्यांच्यासोबत बोलूया. काय सांगाल सर तुम्ही, आज नाशिक शहरामध्ये भयमुक्त वातावरणात आपण जगताय का दहशतीमध्ये जगताय?
नक्कीच गेल्या आठवड्याभरापासून नाशिक पोलिसांनी जो उपक्रम हाती घेतला आहे त्या उपक्रमामुळं जे नाशिक शहरातील किरकोळ गुन्हेगार असतील, त्यांना मदत करणारे काही राजकीय पदाधिकारी असतील, यांची प्रचंड दमछाट होताना दिसते. बरेचसे लोक नाशिक सोडून निघून गेले, बरेच जणांचा फोन स्विच ऑफ आहे. आणि मी खऱ्या अर्थाने सांगेल की आज वाटतं आहे की नाशिक शहर हे कायद्याचं शहर आहे आणि संदीप कर्णिक साहेबांनी हे दाखवून दिलं की पोलिसांपुढे कोणीच मोठा नाही किंवा कायद्यापुढे कोणीच मोठा नाही.
नाशिक शहराच्या जनतेला तुम्ही काय आवाहन करसाल?
नाशिक शहरातील जनतेला मी एकच आवाहन करेल की तुम्हाला जिथं कुठं काही चुकीच्या गोष्टी घडताना दिसत असतील तर तुम्ही न घाबरता पोलिसांना कॉन्टॅक्ट करा. 112 क्रमांकावरती फोन करून पोलिसांना माहिती द्या, नक्कीच पोलीस ॲक्शन घेतील. आणि नागरिक जर सज्ज राहिले, सुजाण राहिले <clears throat> तर नक्कीच पोलीस गुंड प्रवृत्तीच्या लोकांवरती कारवाई करतील आणि नाशिक शहरातून गुंडगारी आणि टवाळखोरपणा हा हद्दपार होईल. आणि यासाठी मी नाशिक पोलिसांना पूर्णपणे सपोर्ट करतो. We support Nashik police, we support Mister Commissioner Karnik Saheb.
2 महिन्याची परिस्थिती, 2 महिन्याच्या अगोदरची परिस्थिती जर नाशिक शहरामध्ये आपण बघितली तर नागरिक दहशतीच्या वातावरणामध्ये निर्माण जगत होते. मात्र आत्ताची सध्याची परिस्थिती जर बघितली तर आपण नाशिककर हे भयमुक्त वातावरणात जगत आहे. येणारी आगामी सण दिवाळी या सणामध्ये ही साजरा सण भयमुक्त वातावरणात केला जाणार असल्याचं आता नागरिकांकडून बोलण्यात आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी मी इरफान पठाण, नाशिक.